आमच्याकडची घटना आहे, काल्याच्या अगोदर ही घटना सांगतो. पहा, थोडस म्युझिक देत जा सुभूषण भाऊ. आमच्याकडचा लहानसा मुलगा, हा एवढाच मुलगा, काय नाव आहे, पानघाटे पाटलाच्या मुलासारखा एवढूसा लहान मुलगा. तो मुलगा काय रडत आला भूषण भाऊ, आणि काय म्हणे माहित आहे? मी बाबापायी तंगलो म्हणे, मी बाबापायी त्रासलो, मी ह्या बाबापायी त्रासून गेलो ना. आईला जाऊन बिलकुल सांगायला लागला, आई म्हणे, मी आता घरी राहणार नाही, कारण बाबाचा त्रास खूप होत आहे, मला खूप त्रास देतात बाबा. मम्मी, मी कुठेतरी निघून जाणार, मॅट्रिक झाली तर मी कुठेतरी जॉब पाहिन, पण मी घरी राहणार नाही, बाबाचा त्रास सहन होत नाहीये, नाहीतर मी कुठेतरी मरून जाईन, असा विचार केला. त्यामुळे आई म्हणतात, अरे बेटा, तसा विचार करू नको, तू बाबाबद्दल तू विचार करत आहे, तुझे बाबावर आहे. नाही म्हणे, मला त्रास येत आहे. 12वी 10वी पर्यंत तरी थांब. भूषण भाऊ, 12वी झाली. 12वी झाल्यानंतर त्याला जॉबसाठी जायचं होतं कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब भेटत होता, नोकरी मिळायची होती. 15 जणांची लाईन लागली महाराज. 15 जणांच्या लाईन मध्ये तो मागं उभा होता. हा मुलगा पेलोऱ्याचा, प्रार्थनेत बसणारा, सकाळी ध्यानाला जाणारा मुलगा, पण वडिलाला तंगून होता आणि त्यासाठी त्या 15 लाईन मध्ये फक्त एकच प्रार्थना करे, फक्त मला देवा देव नोकरी लागू दे, बस, मला नोकरीवर घेतलं पाहिजे, मी घरून तंगून आहो बाबा पायी, माझ्या वडिलाच्या पायी मी त्रासून आहो, मला नोकरी पाहिजे. ठा ठा डोळ्यात पाणी. आणि आल्याबरोबर त्या 14 जणांचे नंबर लागत आहे, एक एक नंबर कटत आहे, तसं तसं त्याचा जवळ नंबर येत आहे. तो मुलगा मागे उभा होता.
आल्याबरोबर तो पाहता लाईट सुरू आहे, दुपारची वेळ आहे. तो मुलगा लाईनीतून उठून गेला, लाईनीतून उभा होऊन गेला आणि ते लाईट बंद केले. सीसी कॅमेरे सुरू आहे. थोड्या दूर येतात, त्याचा नंबर जवळच येतात. चार पाच मुलं राहिले होते, कुंडी पडलेल्या होत्या झाडाच्या. या मुलानं ते कुंडी उचलली आणि छान चांगल्या रीतीने ठेवली आणि बाकीच्या चपला दारात अशा खराब फेकलेल्या होत्या, त्या चपला पूर्ण लाईन मध्ये लावल्या. आणि ह्या मुलं 14 मुलं संपल्यानंतर ह्याचा नंबर आला आणि याला बोलावलं मॅनेजरनी. आल्याबरोबर मॅनेजर साहेब म्हणतात, "बेटा, हे घे सर्टिफिकेट." कशाचं? हे बाकीचे मुलं पूर्ण गेले, 14 जण नापास झाले, नापास झाले 14 जण. मला सर्टिफिकेट कशाचं बाबाजी? तुला मॅनेजरची नोकरी मिळाली. अरे पण मी पेपर नाही दिला, मी काहीच नाही दिलं बाबाजी, मी फक्त लाईन मध्ये उभा आहो. आणि बरं झालं, माझ्या बाबा पायी मी तंगून होतो. परंतु लक्षात द्या, बापाबद्दल त्रासलेला मुलगा त्या मॅनेजरले बिलंगला ना ढा ढा रडायला लागला. मी माझ्या बाबाबद्दल काय विचार करत होतो? माझे बाबा रात्री आल्याबरोबर रात्री 9 वाजता लाईट बंद करून टाकायचे, मोबाईल हिसकून घ्यायचे, म्हणून मी बाबाला खराब म्हणत होतो. माझे बाबा लाईट दुपारी चालू असताना लाईट बंद कर, दुपारची वेळ आहे, कशाला लाईट पाहिजे, हे माझे बाबाचे संस्कार. साहेब, मी नोकरीवर लागलो नाही, माझ्या बाबाच्या संस्कारामुळे मला जॉब मिळाला. मी बाबाला चुकीचं समजत होतो. तसाच घरी धावत गेला, आईला बिलंगला, आई, मी बाबाला चुकीचं समजत होतो, पण माझे बाबा तसे नाही. कारण रात्री 9-9, 10-10, 11-11, 12 वाजेपर्यंत फोन पाहत होते मुलं, तर त्या मुलांना दाटून मला शिव्या देऊन मोबाईल हिसकून घेत होते. असेच मला बाबा पाहिजे. सांगा रे बापू.
तुझा चेहरा सारखा, बाप झिजला तुझा कापडासारखा.
खुशी पाहण्या तुझा चेहरा सारखा, खुशी पाहण्या तुझा चेहरा सारखा, बाप झिजला तुझा कापडासारखा, बाप झिजला तुझा कापडासारखा.
फक्त खायला पाहिजे फक्त खायला पाहिजे तुला रे मेवा, फक्त खायला पाहिजे तुला रे मेवा. वाजतो
बापू, बाप कसा पाहिजे रे? हात वर करून सांगा रे. बाप चिडचिड करणाराच पाहिजे ना? कारण रात्री 12-12 वाजेपर्यंत फोन घेऊन असेल तर आपला बाप आपल्याला शिव्या देत आहे. आपली परिस्थिती नाजूक आहे बेटा. मजुरी करून बाप मजुरी करून आपला खर्च चालवत आहे, आपली आई मजुरीने जात आहे. आपण जर बाजूच्याचा फोन 20,000चा पाहायचा आणि घरी जाऊन आईला म्हणायचं, मला काही कर, नाही तर मी जीव ठेवणार नाही, असं म्हणणार नाही ना बेटा? कधी नाही मागणार, काही हरकत नाही, मला फोन नाही येत असं म्हणणार ना? मला फोन नाही पाहिजे आई, कारण आपल्याजवळ पैसे झाले तेव्हा घेऊ. का म्हणायचं? आपलं लोक जसे करते तसे आपण करू नये. बाजूच्यानं घर बांधलं म्हणून आपणही खूप मोठं घर बांधावं, अपेक्षा प्रत्येकाची असते. पण बापू, आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला राहावं लागते. तर त्या परिस्थितीत आपण खुश राहायचं का नाही रे बापू? ज्या परिस्थितीत असेल त्या परिस्थितीमध्ये असा आनंदानं राहायचं आपण, जळायचं नाही कोणावर आणि जळखोरपणा वृत्ती आपली ठेवायची नाही. कोण एखादा व्यक्ती जर घर बांधत असेल, छान राहत असेल, त्याच्या प्रारब्धानं त्याला मिळालेलं आहे, तो बांधत असेल, आपण कौलाच्या ह्याच्यात आनंदानं राहू, मस्त समाधानीनं आपण खेळू मिळू नाही म्हणून.